जिल्ह्यातील 202 सेवानिवृत्त शिक्षकांना संगणक वसुलीचे 1 कोटी 16 लाख 20 हजार रक्कम परत करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी मान्यता दिली असल्याची माहिती सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शिवानंद भरले यांनी दिली. सन 2022, 23, 24 या वर्षात जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागातून सेवानिवृत्त झालेले प्राथमिक शिक्षक MSCIT संगणक प्रशिक्षण मुदतीत केले नाही म्हणून दिलेले वार्षिक वेतनवाढ, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन ग्रॅच्युटीमधून कपात केली होती. याविरोधात महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात याचिका क्रमांक 1972 73 74 व 2756ने दाखल केली होती. त्याची सुनावणी होऊन न्यायालयाने निवृत्तीनंतरच्या देय रकमेतून कोणतीच रक्कम कपात करता येत नाही, कपात केलेली रक्कम सेवानिवृत्त शिक्षकांना परत करावी असे निकाल देऊन जिल्हा परिषदेला आदेश दिले होते. शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी जिल्हा परिषद सामान्य प्रशासनाला उच्च न्यायालयाचा निर्णय सादर करून उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त विभागाचे मीनाक्षी वाकडे यांचे अभिप्राय घेऊन या 202 सेवानिवृत्त शिक्षकांचे कपात केलेल्या रकमा परत करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी प्राथमिक शिक्षण विभागाला दिले आहेत. या सेवानिवृत्त शिक्षकांची याचिका दाखल करण्यासाठी शंकर सावंत, वसंत दिघे, दिनकर घोडके, सिद्धेश्वर धसाडे, अरुण पाटील, काळप्पा सुतार, सुभाष फुलारी, पंडित काशीद, रामेश्वर दहिटणकर, सुधीर खरटमल, रमेश गायकवाड, मल्लिकार्जुन बडदाळ, सिद्धरामप्पा जिरगे यांनी प्रयत्न केले. यापूर्वी 380 सेवानिवृत्त शिक्षकांचे 3 कोटी 80 लाख रुपये रक्कम परत केली आहे. अजून 3 याचिका सामान्य प्रशासनाकडे मंजुरीसाठी आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.